धन्यवाद साहेब आपण राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी संधी दिल्याबद्दल महाराष्ट्र सरकारने दाओसमध्ये पंधरा लाख बहात्तर हजार कोटीची गुंतवणूक त्या ठिकाणी आणली आहे तर ती अभिनंदनीय बाब आहे परंतु आमची विनंती आहे की माझ्या मतदारसंघात माढाओस सोलापूर जिल्ह्यामध्ये बेरोजगारी असल्यामुळं त्यातला काही एखादा लाख कोटी रुपयाचे प्रोजेक्ट आमच्या भागात आणावे ज्या माध्यमातून त्या ठिकाणी आमच्यातला बेरोजगारीचा प्रश्न त्या ठिकाणी निघाली लागल उजनी धरणाचा पालकमंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत उजनी धरणाचा प्रकल्प त्यासाठी दोनशे ब्याण्णव कोटी रुपये ब्याऐंशी कोटी रुपये त्या ठिकाणी आपण मंजूर केले होते परंतु तो आता प्रकल्प होत नाही कशात अडकलाय <coughs> तो देखील आपण मागच्या अभिभाषणामध्ये हा मुद्दा महामहिम राज्यपालांच्या होता आणि ह्या वेळेस मात्र तो राज्यपालांच्या भाषणामध्ये नाही तर त्या ठिकाणी त्याच्यावरती गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे शेतकरी कर्जमाफी होणार का यासाठी आपण आश्वासन दिलं होतं परंतु शेतकऱ्याला कर्जमाफी मिळणार आहे का नाही यामुळे शेतकरी आज कर्ज भरत नाही आणि कर्ज भरत नसल्यामुळे त्याचं थकीत आहे आणि पुढे त्या ते ठिकाणी त्याला अडचण येते तर त्या ठिकाणी आपण ही कर्जमाफी करणार आहोत का आणि कधी करणार आहोत त्यानुसार विचार करणं गरजेचं आहे पाधन रस्त्याचा प्रश्न खूप मोठा आहे या ठिकाणी मंत्री महोदयात पाधन रस्ता हा सगळ्यात महत्वाची बाजू आहे जिथं आज भांडण तंटे होत आहेत रस्ते नाहीत पिक जात नाही तर ते पाधन रस्त्याचा देखील या अभिभाषणामध्ये उल्लेख नाही आणि मग पाधन रस्त्याची योजना सुरू राहणार का शेतकऱ्याला त्या ठिकाणी रस्ता मिळणार का ही देखील महत्वाची बाब आहे आपण मागच्या अभिभाषणाच्या ह्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय शिक्षण त्या ठिकाणी मुलींसाठी मोफत केलं होतं परंतु या मध्ये त्याचा उल्लेख नाही आणि महिला त्या ठिकाणी मुलींना आज शिक्षण संस्था जोपर्यंत फी भरत नाहीत तोपर्यंत परीक्षेला बसू देत नाहीत आणि मग परीक्षेला बसू न दिल्यामुळं त्या विद्यार्थिनींचं नुकसान होत आहे आणि तशा सूचना आपण कडक त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे आणि त्या आपण द्याल अशी मला खात्री वाटते या राज्यामध्ये मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आपण सुरू केली एक लाख बत्तीस हजार युवकांना त्या ठिकाणी आपण प्रशिक्षण दिलं पण त्यांना पुढे नोकरी मिळाली नाही आणि मग सहा महिन्यामध्ये त्यांचं थे प्रशिक्षण पण पूर्ण होत नाही आणि धड ते पूर्ण शिकत नाहीत अर्धवट होत आहेत तर त्यांना दोन वर्ष त्या ठिकाणी हे प्रशिक्षणासाठी आपण द्यावा असं एक त्या ठिकाणी वाटतं एक तुकाराम महाराजांची मन आहे चाले ते तीर्थ नि देहा भूप वारकरी म्हणजे चालत तीर्थ तीर्थक्षेत्र असतं त्याचा प्रवास अडथळा दूर करण्यासाठी अधिक सुरक्षित करण्यासाठी आहे सरकार आता नागपूर गोवा शक्तीपीठ त्या ठिकाणी करत आहे तर नागपूर गोवा शक्तीपीठाला त्या ठिकाणी पंढरपूर तुळजापूरवरनं पंढरपूर माढा मार्गे त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांचं कुलदैवत असणारा निरनरसिंगपूर शिखर शिंगणापूर मार्गे त्या ठिकाणी तो जर रस्ता केला तर ही देखील तीर्थक्षेत्र त्याला जोडली जातील आणि त्याचा फायदा आम्हाला त्या ठिकाणी होईल ही आपल्याला या निमित्तानं भूमिका सरकार आता टिकाऊ रस्ते सात हजार चारशे किलोमीटर सिमेंटचे करणार आहे त्यामध्ये सरकारने फक्त शासनाने दुजाभाव न करता हे रस्ते त्या ठिकाणी त्वरित करून विकास कामाला गती द्यावी ही या निमित्तानं राज्य सरकार त्या ठिकाणी नाविन्यपूर्ण योजनेमध्ये शहरासाठी काम करत आहे परंतु मी माडा शहरातनं त्या ठिकाणी येतोय आणि माड्यामध्ये गेले दहा गेल्या वर्षभरामध्ये दहा ते बारा, बारा दिवसाला पाणी येतंय त्याचा पाठपुरावा आम्ही आपल्या ह्याच्यावर करतोय परंतु पाणी पुरवठा योजना मंजूर होऊन त्याचा निधी लवकरात लवकर वितरित व्हावा आणि यासाठी आष्टी उपसा सिंचन मधनं पाणी त्याला उचलाय आणि त्या ठिकाणी दारफळ मधनं पण पाणी डबल सोर्स केला तर त्या ठिकाणी ही योजना चांगली होईल अशा पद्धतीची भूमिका यामध्ये आपण घ्यावी एक सगळ्यात महत्वाची आत्ताची अडचण जी आहे की आज सोलार पंपाची योजना मागेल त्याला आपण त्या ठिकाणी साहेब आम्हाला बोलू द्या साहेब सकाळपासून बसलोय साहेब त्या ठिकाणी आता साहेबांना मग पवार बोलू दिले आम्हाला बोलू द्या साहेब त्या ठिकाणी साहेब सोलार पंपाची अडचण अशी झाली आहे सोलार पंप मी नदीकाठच्या बाजूला येतोय नदीकाठला पाच गुंठे असेल तरच तुम्ही सोलार पंप आहे पण पाच गुंठे मिळत नाही आणि सोलार पंप लावला तर पुराच्या काळात ते वाहून जातील सोलार वरती त्या ठिकाणी नदी होत नाही आणि आज लाईटचं कनेक्शन पण त्याला देत नाही त्यामुळं शेतकऱ्याची खूप मोठी अडचण आहे आणि अजून एक अडचण ह्या योजनेमध्ये आहे ज्याला लाईटचं कनेक्शन आहे त्याला सोलार देत नाही मग जर आपण ज्याचं पाच आणि साडेसात एच पीचं लाईटचं कनेक्शन आहे त्याला जर सोलार दिला तर त्याचं लाईटवरचा भार कमी होईल आणि आज जे डीपी साठी जे प्रस्ताव येत आहेत साहेब आमच्याकडं डीपीडीसी साठी सगळे ऍडिशनल डीपी का तर लोड नाही आज आमच्याकडं आरण असेल तुळशी असेल आमच्या इथं मोडलीम असेल मानेगाव असेल आज आमच्या मतदारसंघात कुठेही साहेब लाईट चालत नाही लाईटची इतकी बेकट अवस्था आहे की त्या ठिकाणी दोन तास तीन तास लाईट चालती लोकांचे दिवसात जर शंभर फोन आले तर त्यातले तीस चाळीस फोन हे लाईटसाठी येतात कमी दाबानं सिंगल पेज न सोडणं डबल करणे ट्रीप करणे अशा कितीतरी गोष्टी आणि तिथले अधिकारी मात्र मुजोर आहेत त्या ठिकाणी त्या आमच्या एका लवळच्या घटनेमध्ये त्या ठिकाणी दोन्ही गटामध्ये दोन्ही गावामध्ये बांधणं अधिकारी मात्र मोकळे राहतात त्यामुळं ती सगळ्यात महत्वाची बाब आहे ती करणं गरजेचे आहे साहेब शेतकऱ्याला कर्ज माफी कर्ज मिळवापी नाही आणि दुसरी गोष्ट आता नवीन कर्ज देण्यासाठी नॅशनलाइज बँका आपल्या अभिभाषणामध्ये चौऱ्याहत्तर हजार कोटीचं लक्ष ठेवलंय परंतु नॅशनलाइज बँका कर्जच देत नाहीत तर त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना देखील आम्ही बोललो जिल्हाधिकारी साहेब म्हणतात आम्ही फक्त त्यांना सूचना देऊ शकतो करू शकतो परंतु नॅशनलाइज बँका त्यावरती काही करत नाहीत तर ते करणं खूप गरजेचं आहे साहेब बोलूया शाश्वत ऊर्जा कार्बन करण्यासाठी आज सरकारने सांगितलंय की साहेब इथेनॉलचं एकशे एक कोटी एक एकवीस लाख लिटर इथेनॉल पुरवठा करण्याची भूमिका घेतली आहे परंतु यामध्ये त्या ठिकाणी ते करण्यासाठी आज गेल्या वर्ष दोन वर्ष गेल्या वर्षी केंद्र सरकारने अचानकपणे इथेनॉल बंदी केली होती आणि मग अचानक इथेनॉल त्या ठिकाणी ज्यूस इथेनॉल आणि बीएव्ही बंद केल्यामुळं सगळे साखर कारखाने अडचणीत आले सगळ्यांचे हप्ते ईएमआय त्या ठिकाणी व्याज त्या ठिकाणी थकलेत आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्यांना सबमिशन देणं गरजेचं आहे आणि इथेनॉलला त्या ठिकाणी पर लिटर काहीतरी अनुदान देणं आणि इंटरेस्ट सबमिशन देण्याची गरज आहे ती देण्याची त्या ठिकाणी गरज आहे शासनाने साहेब नैसर्गिक आपत्तीमध्ये आठशे चौदा कोटी रुपयेचा त्या ठिकाणी देणार आहेत परंतु अठ्ठावीस फेब्रुवारीचा जी आर मध्ये सोलापूर जिल्हा मात्र यातून वगळला आहे आणि मग आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे आमच्या इथं साहेब आता आपण सरकारने वस्ती शाळा बंद करणार मग वस्ती शाळा बंद केल्यामुळं तेवीस हजार शिक्षक अतिरिक्त होणार आहेत आणि मग त्या वस्ती शाळेवरच्या मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न काय होणार साहेब दोन मिनिट वस्ती मुलांचा प्रश्न काय होणार आणि मग त्यांच्या शिक्षणासाठी आज प्रत्येकाला शिक्षण मिळालं पाहिजे एका बाजूला आपण म्हणतोय आणि दुसऱ्या बाजूला मात्र ही भूमिका इथे तर त्या ठिकाणी ह्या शाळा रद्द करू नये आणि त्या ठिकाणी त्या शाळा मजबूत करण्यासाठी प्रयत्न करावा साहेब शासनाने बाहेर सांगितलंय की ऑलिम्पिक सारख्या आंतरराष्ट्रीय खेळामध्ये बारा स्थळांचा समावेश करण्यात येतोय त्यामध्ये साहेब सोलापूर जिल्ह्यात माझ्या माडा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी कुस्ती मोठ्या प्रमाणात खेळली जाते तर कुस्तीसाठी संकुल आणि सगळ्यात महत्वाचं साहेब माझ्या मतदारसंघात आरण तुळशी मेंढ टेंभुर्णी पंढरपूर आमच्या भागामध्ये साहेब अरचेरीमध्ये तीर अंदाजमध्ये सगळ्यात जास्त विद्यार्थी आणि या तीर मध्ये बत्तीस अधिकारी त्या ठिकाणी झाले त्यामुळं ह्या ह्याच्यासाठी साहेब बोलू द्या साहेब आणि ह्यासाठी आज सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे साहेब आज आम्हाला ह्यामध्ये ज्या गोष्टी अडचणी आहेत त्या गोष्टीला आपण मार्ग काढून द्यावा आज साहेब खताच्या बाबतीमध्ये जी अडचण आहे साहेब युरिया युरिया लिंक केल्याशिवाय खत दिलं जात नाही आणि त्या ठिकाणी युरियाची खूप मोठी अडचण आहे तर साहेब यामध्ये आपल्याकडनं ज्या अपेक्षित गोष्टी आहेत त्या घ्याव्या आम्हाला त्या ठिकाणी साहेब मतदारसंघातले बरेच प्रश्न आहेत ज्या प्रश्नावरती बोलण्याची संधी आपण दिली पाहिजे आम्हाला नवीन आमदारांना आपण संधी द्यावी अशी विनंती करतो बोलण्यास आपण दिल्याबद्दल आभार मानून थांबतो सदस्य